ऐन गणेश उत्सवाच्या काळात फुलांची आवक घटल्याने फुलांच्या दरामध्ये वाढ. राज्यात मागील काही दिवस कोसळलेल्या मुसळधार पावसाचा फुलांच्या शेतीवर मोठ्या प्रमाणावर परिणाम झाला आहे. यामुळे धुळे शहरातील प्रमुख फुल बाजारात फुलांची आवक कमी झालेली आहे. गेल्या काही दिवसांपासून धुळे शहराच्या वातावरणात मोठा बदल झाला आहे. 3 ते 4 दिवसांपासून सुरू असलेल्या रिमझिम पावसामुळे फुलांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि यामुळे बाजारामध्ये फुलांची आवक घटल्याने फुलांच्या दरामध्ये कमालीची वाढ झाली असल्याचं पाहायला मिळतं आहे. मागील काही दिवसांपासून धुळ्यातील फुल बाजारात झेंडूची आवक अगदीच कमी झाली आहे. ऐन गणेशोत्सवाच्या तोंडावर फुलांची आवक घटल्यामुळे बाजारपेठेमध्ये चिंतेचा सूर दिसतो आहे. याआधी साधारण प्रति किलो 60 ते 80 रुपये दराने फुलांची विक्री होत होती. मात्र पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाल्याने आवक घटल्याने फुलांच्या दरात वाढ झाली आहे.
माझं नाव ज्ञानेश्वर सुखदेव शिंदे आहे. शेती रानमाळा आहे आपली आणि इकडे फुलांचा आता स्टॉल लावलेले आहे. तिथे शेवंती दोघी कलरमध्ये आहेत, झेंडू दोघी कलरमध्ये आहेत, गुलाब आहेत. पावसामुळे यावर्षी थोडा पाऊस लेट झाला आणि झाला तर मग ते थोडं जास्त प्रमाणात झाल्यामुळे सड झाली त्याची, त्यामुळे फुलांचा थोडा दर यावेळेस वाढलेला आहे. शेवंती 250 रुपये किलो चालू आहे आणि झेंडू 100 रुपये किलो चालू आहे. गुलाब 100 रुपये बंडल चालू आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.